प्रतिभा निकेतन हायस्कूल गणेश नगर शाखा या शाळेचे 1974च्या मॅट्रिक वर्गात असलेल्या विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा तातेराव जाधव पाटील सुगावकर यांच्या पुढाकारातून आणि विजय कोळेश्वर, ॲडव्होकेट विजयकुमार शेळके, माणिक गुंटे आदी विद्यार्थी मित्रांच्या सहकार्याने आज हॉटेल विसावा येथे संपन्न होत आहे. या आनंद मेळाव्यासाठी नायगालोंडून आमचे वर्गमित्र डॉक्टर उदय उमरीकर, त्याच्यानंतर पुण्यावरून आमचे मित्र वर्गमित्र श्रीकृष्ण लख्खा, नागपूरवरून आमचे मित्र राजा कायंदे आणि केजवरून विठ्ठल तपसे असे दूर दूरवरून आमचे सर्व विद्यार्थी मित्र या आनंद मेळाव्यासाठी उपस्थित आहेत. संभाजीनगरवरून सुहास पिंपळवाडकर, ॲडव्होकेट विजयकुमार शेळके आदी सर्व आपापल्या क्षेत्रामध्ये नामवंत असलेले तत्कालीन विद्यार्थी या आनंद मेळाव्यामध्ये उपस्थित आहेत. अत्यंत हर्षोल्लासामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात हा आनंद सोहळा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने केक कापून आणि महिलांच्या सहकार्याने, पुढाकाराने हा या आनंद मेळाव्याची सुरुवात झालेली आहे. या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या वर्गातील आमचे मित्र तातेराव मुकुंदराव जाधव पाटील हे आपलं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून मुंबई येथे नोकरीच्या निमित्ताने गेले आणि ते व्यवसायामध्ये स्थायिक झाले. मुंबईमध्ये त्याने कंपनी व्यवसायामध्ये मार्केटिंगमध्ये आपलं एक योग्य स्थान निर्माण केलं. आज त्यांची मुलं अमेरिका, स्वित्झर्लंड आदी परदेशामध्ये त्यांचा वारसा पुढं चालवत आहे. अशा आमच्या या होतकरू आणि अत्यंत कष्टातून पुढे गेलेल्या मित्राचा आज आम्ही हृदय सत्कारसुद्धा या आनंद मेळाव्यामध्ये केला. त्याला यापुढे दीर्घायुष्य लाभावं आणि त्याच्या व्यवसायामध्ये त्याला समृद्धी यावी अशा प्रकारच्या भावना आम्ही व्यक्त केल्या. आता आनंद मेळाव्यामध्ये डॉक्टर आमचे एक मित्र उदय उमरीकर यांनी आपली शासकीय सेवा पूर्ण केल्यानंतर नागालँडसारख्या आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये ते अनाथ मुलांच्या सेवेसाठी उर्वरित आयुष्य समर्पित करत आहेत. हे आमच्या वर्गमित्रांसाठी अत्यंत अभिमानास्पद अशी घटना आहे. आम्हाला भूषणावह आहे. म्हणजे 1974च्या बॅचमधील जे विद्यार्थी शिक्षण घेऊन पुढे गेले, त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये नाव लौकिक मिळवलेलं आहे. अशा सर्व मित्रांनी सहभाग नोंदवला. साधारणपणे या आनंद मेळाव्यामध्ये 18 मित्र आले आणि त्यांच्या सहचारिणीसह आले. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही घर दार, आमची मुलं, नातवंड, पतवंड सगळं विसरून आज हा आनंद मेळावा साजरा करत आहोत. दुपारी परत एक कार्यक्रम आहे. त्यानंतर या आनंद यात्रा होईल. गुरुद्वाऱ्याचं दर्शन, कोळेश्वर मंदिर, काळेश्वर मंदिराचं दर्शन आणि रत्नेश्वरी अशा तीनही मंदिराचं दर्शन या सर्व मंडळींना होईल आणि त्यानंतर या मेळाव्याची सांगता होईल.
धन्यवाद, धन्यवाद. ओके, धन्यवाद.